मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी तथागत बुद्ध यांची अशी कथा घेऊन आली आहे जी ऐकल्यानंतर तुमच्या मनात येणारे वासनेचे घाण विचार नष्ट होतील. तुमच्या त्या विचारांवर तुम्ही पूर्णपणे नियंत्रण ठेवू शकाल. एकदा एक व्यक्ती बुद्धांजवळ आला आणि त्यांना म्हणाला की हे तथागत, माझ्यासोबत असं का होतं? माझ्या मनात सतत काम वासनेचे विचार येत असतात आणि त्या विचारांमुळे माझा बराचसा वेळ वाया जातो, माझी ऊर्जा वाया जाते आणि यामुळे मी नेहमी महिलांना बघून मोहित होतो. माझी ऊर्जा आणि वेळ काम वासनेच्या विचारातच जातात आणि याचमुळे मी हस्तमैथुनाच्या पण आहारी गेलो आहे. तथागत, मला यातून बाहेर निघण्याचा काहीतरी मार्ग सांगा. तथागत बुद्ध म्हणाले की मला सांग, काम वासना म्हणजे काय? तो व्यक्ती म्हणाला की म्हणजे काय ते तर मला नाही माहिती, पण मला इतकं तर माहिती आहे की ही खूप वाईट गोष्ट आहे. यावर बुद्ध म्हणाले की सगळ्यात आधी तर तू हे समजून घे की प्राकृतिक रूपाने आपल्यामध्ये जीही गोष्ट आहे ती वाईट नाही आहे. प्रत्येक गोष्टीचा काही ना काही उपयोग आहे. काम वासना चुकीची नाही आहे. ही तर आपल्या मनाची एक स्थिती आहे जी सतत आपल्याला कोणत्या ना कोणत्या कमीची जाणीव करून देत असते. जर समज तुझ्याकडे धन कमी आहे तर तुला धन प्राप्त करण्याची वासना होईल. म्हणजे वासना अजून काही नाही तर काहीतरी मिळवण्याची इच्छा असते, जी गोष्ट आपल्याकडे नसते. आणि जेव्हा ही गरज शारीरिक बनून जाते तेव्हा आपण तिला काम वासनेचं नाव देतो. युवक म्हणाला की मला काम वासनेचा अर्थ तर समजला, पण आता मला हे सांगा की ही येते कुठून आणि कशी येते? बुद्ध म्हणाले की काम वासना कुठूनही येत नाही, ती आपल्यात हजर असते आणि ती एका गरजेसाठी असते. त्याशिवाय मानवजातीचा विस्तार कसा होईल? मग युवक म्हणाला, जर ती आपल्यातच आहे आणि गरजेची सुद्धा आहे, मग मग तिला चुकीचं का म्हटलं जातं? बुद्ध म्हणाले की हीच तर गोष्ट आहे, लोकांनी काम वासनेला वाईट बनवून टाकलंय. तिला थांबवण्याचा, तिला संपवण्याचा बराच जण प्रयत्न करतात. पण बघ, काम वासना वाईट नाहीये, तिचा चुकीचा वापर करणं वाईट आहे. बुद्ध म्हणाले की मला सांग, प्राण्यांमध्ये काम वासना असते? तो युवक म्हणाला की हो, नक्कीच असते, कारण प्राणीसुद्धा तर त्यांच्या जातीला पुढे घेऊन जात असतात. बुद्ध म्हणाले, मग त्यांच्या काम वासनेला वाईट का नाही म्हटलं जात? युवक म्हणाला की मला नाही माहिती. बुद्ध म्हणाले, यामुळे कारण ते त्यांच्या काम वासनेचा उपयोग फक्त आनंदासाठी नाही करत. ते दिवस रात्र फक्त त्याचाच विचार नाही करत. ते फक्त संतान प्राप्तीसाठी काम वासनेचा उपयोग करतात. प्राण्यांना प्रकृतीने इतकी समज नाही दिली आहे की ते त्यांच्या काम वासनेचा उपयोग सुख प्राप्त करण्यासाठी करतील, पण मनुष्य मात्र त्याच्या कामवासनेचा उपयोग सुखासाठी जास्त करतो. प्रकृतीने मानवजातीला कामवासना ही संतान प्राप्तीसाठी, मनुष्यजात टिकून राहण्यासाठी दिली आहे, पण मनुष्याने कामवासनेला त्याचा सुखाचा आधार बनवून ठेवलंय. युवक म्हणाला की ही कामवासना आपल्या नियंत्रणात का राहत नाही?
यानंतर तथागत म्हणाले की आता मी तुला जे काही सांगेल ना ते अगदी मन लावून ऐक. तुला तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळून जातील. तुला फक्त लक्षपूर्वक ऐकायचं आहे. ऐक, एका आश्रमात गुरु आणि त्यांचे शिष्य राहायचे आणि त्यांच्या जवळच एक गाव होतं. तिथे ते भिक्षा मागण्यासाठी जायचे. त्या आश्रमातला एक शिष्य ज्या गावात भिक्षा मागायला जायचा तिथे एक नदी लागायची. एकदा जाताना त्या शिष्याने बघितलं की त्या नदीजवळ एका मोठ्या झाडामागे एक व्यक्ती लपला होता. तो शिष्य त्या व्यक्तीजवळ गेला आणि त्या व्यक्तीला, त्या मनुष्याला म्हणाला की तुम्ही इथे का लपले आहात? तो युवक म्हणाला की तुला नाही माहिती का मी काय बघतोय ते बघ. त्यानंतर त्या शिष्याने नदीजवळ बघितलं आणि तिथे काही स्त्रिया पाणी भरत होत्या. यावर शिष्य म्हणाला की तिथे काही स्त्रिया पाणी भरत आहेत, त्यामध्ये लपून बघण्यासारखं काय आहे? त्यावर तो युवक म्हणाला की अरे तुला दिसत नाहीये का? नीट बघ कशा प्रकारे त्या तरुण स्त्रिया नदीमधून पाणी भरतायत. बघ त्या स्त्रिया किती सुंदर आहेत, बघ त्यांचे ते मोकळे केस बघ, कशा प्रकारे त्या वाकून त्या नदीमधून पाणी घेताय आणि त्यानंतर तो मटका कमरेवर धरून तिथून जाताय. त्यांना बघून तू मोहित होत नाहीयेस का? अरे बघ एकदा त्यांच्याकडे. त्यानंतर त्या शिष्याने नदीकडे बघितलं, त्या स्त्रियांकडे बघितलं. आतापर्यंत त्याला तसं काही दिसत नव्हतं, पण आता त्याला बरंच काही दिसायला लागलं. आधी तो शिष्य पूर्णपणे निर्भय होता, त्याला कसलीही भीती नव्हती. पण आता मात्र त्याच्या मनात एक वेगळीच भीती निर्माण झाली आणि तोही त्या झाडाखाली लपला आणि मग त्या स्त्रियांना बघायला लागला. आणि अचानक त्याच्या लक्षात आलं की हे मी काय करतोय, हे चुकीचं आहे. आणि तो तिथून पटकन निघून गेला. तो आश्रमात गेला आणि त्याच्या कामांमध्ये लागून गेला. पण त्या दिवशी त्याचं मन त्याच्या कामांमध्ये लागत नव्हतं. त्याला सारखं सारखं तेच नदीवरचं दृश्य आठवत होतं, त्या स्त्रिया आठवत होत्या. त्याच्या मनाला पुन्हा ते सगळं काही बघायचं होतं. आणि त्याच्या दुसऱ्या दिवसापासून रोज तो शिष्य जशी सकाळ झाली तशी भिक्षा मागायला जायचा आणि त्या नदीजवळ जाऊन त्या झाडामागून लपून त्या स्त्रियांना बघायचा, जिथे तो युवक आधीपासूनच हजर असायचा. आणि आता तो शिष्य रोज असं करायला लागला होता. आणि तेव्हापासून त्याचं मन कशातच लागायचं नाही. त्याच्या डोक्यात सतत तेच विचार सुरू असायचे. तो आश्रमातले कार्यसुद्धा व्यवस्थित करायचा नाही, ना तो व्यवस्थित भोजन करायचा, ना व्यवस्थित झोपायचा. त्याच्या मनात सतत तेच चालू असायचं. गुरु जेव्हा त्याला शिक्षा द्यायचे तेव्हाही त्याच्या मनात काही ना काही सुरू असायचं. म्हणून गुरूंना सुद्धा याचा अंदाज आला होता की याच्या मनात दुसरंच काहीतरी सुरू आहे. आणि एके दिवशी गुरु त्या शिष्याला म्हणाले की आजपासून मी सुद्धा तुझ्यासोबत भिक्षा मागायला येणार आहे. तेव्हा शिष्य म्हणाला की नाही गुरुदेव, मी जाईल ना, तुम्ही कशाला माझ्यासोबत येताय, तुम्ही का त्रास घेताय? गुरु म्हणाले की ठीक आहे, तू एकटाच जा. शिष्य भिक्षा मागायला निघाला आणि त्याच्या पाठोपाठ त्याचे गुरुसुद्धा त्याच्या मागे गेले. त्यांना बघायचं होतं की हा कुठे जातो, कोणाला भेटतो, काय करतो. आणि काही अंतरावर पोहोचल्यावर गुरूंनी पाहिलं की त्यांचा शिष्य एका झाडामागे लपून एका युवकाबरोबर नदीवर पाणी भरणाऱ्या स्त्रियांकडे बघत असतो. गुरु त्याच्याजवळ आले आणि म्हणाले, काय बघतोय तू? त्यांचा आवाज ऐकून शिष्याला धक्का बसला. तो घाबरला, थरथर कापायला लागला. तो बोलायलाही घाबरत होता, त्याला व्यवस्थित बोलताही येत नव्हतं.
गुरु म्हणाले की माझा शिष्य तर असा नव्हता, तो तर निर्भय होता, त्याला तर कशाचीच भीती वाटायची नाही आणि आज चक्क तो माझ्यासमोर थरथरतोय, घाबरतोय. शिष्य म्हणाला की गुरुदेव मला माफ करा, यामध्ये माझी काहीही चूक नाहीये, माझा काहीच दोष नाहीये. या युवकामुळे मी माझा रस्ता भटकून गेलो होतो, पण आजपासून नाही, आजपासून मी असं करणार नाही. गुरु म्हणाले ठीक आहे, चल माझ्याबरोबर. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, आपण जशा संगतीत राहतो ना तसेच आपण बनत जातो. आपल्या संगतीचे विचार आपल्या डोक्यामध्ये येतात, म्हणून लक्षात ठेव, नेहमी चांगल्या संगतीत राहा. यानंतर गुरु आणि शिष्य पुन्हा आश्रमात आले आणि आश्रमाच्या कामांमध्ये लागून गेले. त्या शिष्याने सुद्धा त्या रस्त्याचा त्याग केला आणि तो दुसऱ्या रस्त्याने भिक्षा मागण्यासाठी जायला लागला. पण यानंतर त्याला खूप राग यायचा. तो त्याची कामं तर करायचा पण सतत क्रोधित असायचा, चिडचिड करायचा. ना तो योग्य वेळी भोजन करायचा ना योग्य वेळी झोपायचा. एके रात्री गुरु शिष्याजवळ आले आणि म्हणाले, आत्तापर्यंत तू किती वेळा तुझं वचन मोडलंय? यानंतर तो शिष्य गुरूंच्या चरणी आला आणि म्हणाला की मला माफ करा, मी बऱ्याच वेळा माझं वचन मोडलंय, माझं मन माझ्या नियंत्रणातच नाहीये. मी खूप प्रयत्न करतो माझ्या मनातून ते सगळे विचार काढून टाकण्याचा, कोणताही विचार न करण्याचा, पण माझ्या मनात ते विचार येतच जातात. त्यानंतर गुरु म्हणाले की चल माझ्याबरोबर, आणि गुरु त्याला त्या आश्रमाच्या बगीचात घेऊन गेले आणि म्हणाले की इथे खाली बघ, एक पाण्याची नाल आहे जिच्या मदतीने पाणी बगीचातल्या झाडांपर्यंत पोहोचत आहे आणि हे पाणी एका निरंतर भावाने वाहत आहे. तू या पाण्याच्या प्रवाहाला थांबवू शकतोस? तो शिष्य म्हणाला की हो, नक्कीच थांबवू शकतो. त्यानंतर त्या शिष्याने काही रेती उचलून त्या प्रवाहामध्ये टाकून दिली. ते पाणी काही मिनिटासाठी थांबलं, पण त्यानंतर पुन्हा त्या रेतीच्या वरून वाहायला लागलं. गुरु म्हणाले की अरे हे काय, हे पाणी तर थांबलंच नाही. मग त्या शिष्याने काही खडे आणि माती उचलून तिथे टाकली. त्यानंतर सुद्धा पाणी काही वेळ थांबलं, पण पुन्हा त्यावरून वाहायला लागलं. गुरु म्हणाले की अरे हे काय, पाणी तर पुन्हा वाहायला लागलं. गुरु म्हणाले की तू तर बोलला होतास तू या पाण्याच्या प्रवाहाला थांबवू शकतोस. जर आपल्याला एखादं काम थांबवायचं असेल तर काय आपण ते थांबवू शकत नाही? त्यानंतर शिष्य म्हणाला की मी या पाण्याला थांबवूनच दाखवेल. त्याने एक मोठा दगड आणला आणि तिथे टाकला आणि म्हणाला की बघा, आता पाणी थांबून गेलं. मी बोललो होतो ना की मी हे पाणी थांबवू शकतो. यावर गुरु म्हणाले की आता व्यवस्थित बघ, ते पाणी खरोखर थांबलंय का? पाणीचा प्रवाह थांबला नाहीये, पाणी त्याच्या आजूबाजूने निघतंय, पाणी त्याचा रस्ता शोधतंय, त्या दगडाच्या पुढे जातंय. गुरु म्हणाले की अरे तुझ्यासोबतही असंच तर होतंय. तू पुन्हा पुन्हा प्रयत्न करतोय तुझे विचार थांबवण्याचा, पण ते विचार थांबत नाहीयेत. तू कितीही खडे टाक, माती टाक, रेती टाक, पाणी तर त्याचा रस्ता शोधूनच घेईल. यावर शिष्य म्हणाला की गुरुदेव, काही उपाय नाहीये का जेणेकरून मी माझ्या या घाण विचारांना, माझ्या या काम वासनेच्या विचारांना थांबवू शकेल?
आणि त्यानंतर ते गुरु त्या शिष्याला एका मोठ्या नदीजवळ घेऊन गेले आणि म्हणाले, त्या छोट्या नाल्यामधून बगीचाला जे पाणी जात होतं ना, ते पाणी इथूनच येतंय आणि जर आपण इथूनच तो मुख्य प्रवाह बंद केला तर पाणी तिथपर्यंत जाईल? पाणी नाल्यापर्यंत जाणारच नाही. शिष्य म्हणाला की अवश्य असं होऊ शकतं. शिष्य म्हणाला की मी या पाण्याला इथूनच बंद करून देतो, म्हणजे पुढच्या नाळामध्ये पाणी जाणारच नाही आणि मग बगीचातही पाणी जाणार नाही. आणि यानंतर शिष्याने बगीच्याकडे जाणाऱ्या नालाचा मार्ग बंद केला आणि पाण्याचा प्रवाह दुसऱ्या नालाकडे जायला लागला. आणि शिष्य म्हणाला की बघा, आता बगीचात पाणी जाऊच शकत नाही. पण गुरु म्हणाले की त्या रोपांना तर पाण्याची आवश्यकता आहे ना? त्या रोपांमध्ये काही रोपं तर असे आहेत ज्यांना रोज पाण्याची आवश्यकता आहे. यानंतर शिष्याने पुन्हा तो मार्ग मोकळा केला जेणेकरून बगीचात पुन्हा पाणी जाऊ शकेल. त्यानंतर गुरु म्हणाले की आपण या नदीतल्या सगळ्या पाण्याला जर बगीचामध्ये टाकून दिलं तर काय होईल? त्यावर शिष्य म्हणाला की यामुळे त्या बगीचात जितकेही झाडं आहेत सगळे नष्ट होऊन जातील, कारण त्यांना इतक्या जास्त पाण्याची गरज नाहीये. यावर गुरु म्हणाले की ही गोष्ट समजून घे की आपल्याला कोणत्याही गोष्टीला थांबवायचं नाहीये, आपल्याला तर बस फक्त संतुलन ठेवायचंय. कमी पाण्याने सुद्धा बगीचातली रोपं नष्ट होतील आणि जास्त पाण्याने सुद्धा ती रोपं नष्ट होतील. अशाच प्रकारे आपल्या जीवनातही संतुलन आवश्यक आहे. जर मी तुला सांगितलं की तू आंब्याचा विचार नको करूस तर तुझ्या मनात सगळ्यात आधी काय येईल? आंबाच. याचप्रमाणे आपण सुद्धा ज्यावेळी वाईट विचारांना रोखण्याचा प्रयत्न करतो ना, ते त्या पाण्याप्रमाणे पुन्हा दुसरा मार्ग शोधून घेतात आणि वाईट विचार जास्त येतात पण थांबत नाही. म्हणूनच आपण त्यांना कधीही थांबवण्याचा प्रयत्न नाही केला पाहिजे, तर आपण त्यांचा मार्ग बदलवला पाहिजे. पुढे गुरु म्हणाले की आणि आपले वाईट विचार बऱ्याचदा आपल्या संगतीमुळे येतात, आपण कशा लोकांमध्ये राहतो. शिष्य म्हणाला की गुरु तुम्ही बरोबर सांगत आहात, मी माझ्या मार्गावरून भटकून गेलो होतो. त्यानंतर त्या शिष्याला त्या रात्री खूप चांगली झोप लागली. सकाळी त्याने त्याचे कामं पूर्ण मन लावून केले आणि त्यानंतर तो भिक्षा मागण्यासाठी गेला. तो त्याच रस्त्याने गेला जिथे ती नदी होती. तो युवक आज सुद्धा त्या झाडामागे लपून त्या स्त्रियांकडे बघत होता. तो शिष्य नदीजवळ गेला जिथे त्या स्त्रिया पाणी भरत होत्या. त्या शिष्याने त्या स्त्रियांकडून पाणी मागितलं. त्यातल्या एकीने त्यांना पाणी दिलं आणि त्यांचा नमस्कार केला. त्या संन्याशी शिष्याने आशीर्वाद दिला आणि म्हणाला, तुझं कल्याण हो. त्यानंतर त्याचं मन सकारात्मक ऊर्जेने भरून गेलं आणि तो पुन्हा रस्त्याने त्याच्या वाटेला लागला. आणि लगेचच त्याच्या मागून तो युवक आला जो झाडामागे लपलेला होता. तो युवक म्हणाला की अरे वा, आज तर तू खूप जवळून दर्शन केलं त्या स्त्रियांचं, तू तर माझ्याहूनही पुढचा निघालास. त्यावर तो शिष्य म्हणाला की आपण सतत दुसऱ्यांचं दर्शन घेण्यात व्यस्त असतो, स्वतःचं दर्शन कधी करतच नाही. आणि तू कधीपर्यंत त्या झाडामागे लपून असं बघत राहशील? एखाद्या स्त्रीला विचारून टाक आणि जर तिलाही तू आवडत असशील तर तिच्याशी लग्न करून घे. आणि हे सगळं करण्याआधी काहीतरी कामं शोध, एखादं काम कर, काहीतरी बनून जा.
असा तुझा वेळ वाया घालवू नकोस. त्यानंतर तो युवक रोज त्या शिष्याला भेटायला लागला आणि त्याचे विचार बदलत गेले. तो सुद्धा त्याच्या कामांमध्ये लक्ष द्यायला लागला आणि त्या युवकाने नदीवर जाण्याचा त्याग केला. मग बघितलं तुम्ही, संगतीचा परिणाम काय असतो. तुमची संगती जर वाईट असेल तर तुमची संगती बदला, तुमचे विचार आपोआपच बदलून जातील. यानंतर तथागत बुद्ध त्या युवकाला म्हणाले, तुला तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली? तो युवक म्हणाला की हो, मला माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली. यानंतर बुद्ध म्हणाले की आता तुझ्या मनात जेव्हाही काम वासनेचे विचार येतील तेव्हा त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करू नकोस, स्वतःला दोषी मानू नकोस, तुझ्या विचारांमध्ये संतुलन ठेवण्याचा प्रयत्न कर.